मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या डोळ्यावर शस्त्रक्रिया झाली आहे. त्यामुळे डोळ्याची विशेष काळजी घेण्यासाठी डॉक्टरांनी त्यांना आराम करण्याचा सल्ला दिला. या सल्ल्यानुसार मुख्यमंत्र्यांनी शिर्डी येथील महिला सशक्तीकरण अभियानांतर्गत लाडकी बहीण योजनेचा प्रचार कार्यक्रम रद्द करून विश्रांती घेण्याचा निर्णय घेतला. अमित ठाकरेंचा नाशिक दौरा आहे. अमित ठाकरे यांच्या उपस्थितीमध्ये मनसे पदाधिकाऱ्यांची बैठक झाली आहे. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती पदाधिकाऱ्यांच्या नियुक्तीसंदर्भात बैठक झाली. नवीन पदाधिकाऱ्यांच्या नियुक्तीसह विधानसभा निहाय आढावा घेतला जाणार आहे. अमित ठाकरे पाठोपाठ राज देखील लवकरच नाशिक दौऱ्यावरती येणार आहेत. शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी शिवसृष्टी पुन्हा उभारली जाणार आहे असं म्हटलंय. शिवसृष्टी उभारण्यासाठी राजकोट किल्ल्याच्या बाजूची सुमारे 167 गुंठे जागा उपलब्ध असून ती जागा पर्यटनासाठी आरक्षित आहे. त्यामुळे तिथे शिवसृष्टी उभारली जाणार आहे आणि त्या ठिकाणी पार्किंगचीही व्यवस्था करण्यासाठी पुरेशी जागा उपलब्ध आहे. सुमारे 100 कोटी रुपये खर्च करून शिवसृष्टी उभारली जाणार असल्याचं मंत्री दीपक केसरकर यांनी म्हटलंय. युवासेनेनं निवडणूक प्रक्रियेमध्ये घोळ केलाय असा आरोप अभाविपनं केला. अधिसभा मतमोजणी दरम्यान हा आरोप करण्यात आला. राज्याच्या विधानसभेच्या निवडणुकीपूर्वी चर्चेत असलेल्या मुंबई विद्यापीठाच्या सिनेटचा निकाल लागलाय. यामध्ये आदित्य ठाकरेंच्या नेतृत्वाखाली युवा सेनेनं पुन्हा एकदा बाजी मारल्याचं पाहायला मिळतंय. आतापर्यंत 5 उमेदवार विजयी झाले असून इतर 5 उमेदवार विजयाच्या उंबरठ्यावरती आहेत. त्यामुळे गेल्या निवडणुकीप्रमाणे यंदाही युवा सेनेनं सिनेटवरील आपलं वर्चस्व कायम ठेवल्याचं पाहायला मिळतंय. राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मंत्रालयातील कार्यालयावरती हल्ला करणाऱ्या महिलेची ओळख पटली आहे. देवेंद्र फडणवीस यांच्या मंत्रालयातील कार्यालयावरती एका महिलेनं हल्ला केलेला होता आणि यानंतर मंत्रालय परिसरामध्ये खळबळ उडालेली होती. दरम्यान चित्रा वाघ यांनी विरोधकांवरती हल्लाबोल केला. त्या महिलेसारखे विरोधक देखील मनोरुग्ण असल्याची टीका चित्रा वाघ यांनी केली. मंत्रालयातील फडणवीसांच्या कार्यालयाची तोडफोड, अज्ञात महिलेकडून गृहमंत्र्यांच्या कार्यालयाची नासधूस, पोलिसांकडून तोडफोड करण्यात आलेल्या महिलेचा आता पोलिसांनी शोध घेतलाय. पुणे मेट्रोच्या उद्घाटनाचा वाद हा पेटलेला आहे. पुण्यामध्ये राशपानं आंदोलन केलं, सरकारविरोधात जोरदार घोषणाबाजी केली. मेट्रो स्थानकाच्या आत जाण्याचा आंदोलकांचा प्रयत्न हा फसलेला आहे. पुणे मेट्रोचं लोकार्पण लांबल्यानं मविआ आक्रमक झाली आहे.
पुणे मेट्रोबाबत महाविकास आघाडी इलेक्शन स्टंट करतेय, याचं मतांमध्ये परिवर्तन होणार नाही. कायम स्टंटबाजी करायची आणि मतं मिळते का असं प्रयत्न हे मविआचे असतात. या स्टंटबाजीला कोणी किंमत देत नाही अशी टीका मंत्री उदय सामंत यांनी केली.